मध्ये राज्य म्हणजे राज्य करायचे किंवा महासत्ता तयार करायची म्हणजे पहिल्या तीन मध्ये आम्हाला यायचं असेल तर आम्हाला कुणाला पुढे घेऊन जावं लागेल? मुलांना पुढे घेऊन जावं लागेल. मुलांना त्याच्याप्रमाणे बदल. एक लक्षात घ्या, मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण डी एड बी एड झालेले आहोत, आपण मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि मी असं म्हणते की तुम्ही वर्गामध्ये अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया करता म्हणजे आपण बालमानसशास्त्राच्या माध्यमानं पुढे जातोय. आणि बालमानसशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की दर दहा वर्षाला मुलांचा I Q हा वाढलेला असतो. याचा अर्थ काय? आमचा आणि मुलांमधलं अंतर किती आहे सध्या? तीस एक वर्षाचं अंतर आहे, तीस पस्तीस वर्षाचं, बरोबर आहे. जर दहा वर्षानं जर मुलांचा I Q वाढत असेल तर आमच्या I Q मध्ये आणि मुलांच्या I Q मध्ये किती फरक आहे बघा, तीन टप्प्यानं पुढे गेले. आणि मग आम्हाला आमची क्षमता वृद्धी का करायचे तर आम्हाला या मुलांसोबत आम्हाला टिकायचे, या मुलांसाठी सुलभक म्हणून काम करायचे, या मुलांसाठी शिक्षक म्हणून नका करू काम. याच्यानंतर काय करा, मला सुलभक म्हणून काम करा. सुलभक म्हणजे काय? मागच्या वर्षी आपण काय शिकलो होतो की मुलांना एखादी गोष्ट सेल्फ लर्निंग करू द्या. सेल्फ सेल्फ लर्निंगमधनं जर एखादी कन्सेप्ट क्लिअर नाही झाली तर पिअर लर्निंगमध्ये त्याला बसवा, बरोबर आहे, त्याच्या जोडीमध्ये बसवा. जोडीमध्ये पण त्याला नाही समजलं तर कशामध्ये बसवा? ग्रुपमध्ये बसवा. ग्रुपमध्ये पण नाही समजलं तर विषय मित्राची एक कन्सेप्ट होती, किती जण राबवता मला माहित नाही, पण बहुतेक जण राबवत असाल अशी अपेक्षा ठेवून मी बोलतेय की ती विषय मित्राची कन्सेप्ट होती. तिथंही नाही समजलं तर गुगल किंवा चॅट जीपीटीच्या माध्यमानं त्या मुलांसमोर ती कन्सेप्ट येऊ द्या, त्यांचे त्यांनाच करू द्या. आणि जर ह्या सगळ्याच गोष्टी नाही आल्या, यातनं पण एखादी गोष्ट शिल्लक राहिली तर मग आमचा शिक्षक आहे हा विश्वास त्याला निर्माण झाला पाहिजे, ही अपेक्षा खरं तर इथं आहे. आता इथं अशी का अपेक्षा केली? मागच्या वर्षी आठवत असेल, मी मागच्या वर्षीचा वारंवार उच्चार करते कारण त्याच्यावर हे आधारित आहे, बरोबर आहे. मागच्या वर्षी आपण असं केलं, आपल्या वर्गामध्ये एक दोन व्हिडिओ लागत होते आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही करत होता, बरोबर आहे? आठवत आहे? आव्हानांची पुस्तिका कोण सोडवत होता? आम्ही, बरोबर आहे. कधी नाही ते पहिल्यांदा आम्हाला मागच्या वर्षी आमच्या मेंदूला प्रशिक्षणामध्ये जास्तीत जास्त भरपूर वाव दिला गेला, बरोबर आहे. अपेक्षा काय होती, त्याच पद्धतीनं आमच्या वर्गात सुद्धा आमच्या मुलांच्या मेंदूला जास्तीत जास्त वाव द्यावा. याचा अर्थ असा होतो की सुलभकाचा जो समोर उभारलेला सुलभक असतो किंवा जे कोणी तज्ज्ञ, जे कोणी तुम्ही म्हणत असाल ते जे असतो त्याच्या एकट्याच्या मेंदूचा उपयोग करून आमची अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया होण्यापेक्षा आमच्या सगळ्यांच्या मेंदूचा जर उपयोग केला त्यामध्ये तर मुलांचं शिकणं हे सोपं होईल. आपण मुलांचं म्हणजे मुलांना आपण शिकवत नाही, कारण या जगामध्ये एक वाक्य आहे, की कुणीच कुणाला शिकवू शकत नाही, बरोबर आहे. कोरोना पण आपल्याला सांगून दिलं कोरोनानं पण की बाबा रे तुम्ही आम्हाला नाही शिकवलं तरी मुलं काही अंशी का होईना शिकले. मी काही अंशी उच्चार करते बरं का, मी शंभर टक्के नाही उच्चार करत, काही अंशी का होईना मुलं आपण न शिकता पण शिकले. याचा अर्थ मूल स्वतः शिकू शकतं, बरोबर. लर्निंग टू लर्न, मागच्या वर्षीची कन्सेप्ट आता आठवते? लर्निंग टू लर्न कोणा कोणाला आठवते? कोणा कोणाला आठवते? आता मागचं इम्प्लिमेंटेशन काय झालं त्याच्यावर आपण बोलू. तेच मूल्यांकन आहे ना, कारण आज शेवटचा दिवस आहे, पहिला दिवस असेल तर बोललेच नसते मी हे वाक्य. तेच इम्प्लिमेंट ते इम्प्लिमेंटेशन केलं असेल तर नक्कीच आपण सांगा काय लर्निंग टू लर्न ही संकल्पना काय राबवली आपण. मी मगाशी ते सर आलते ना शेवटी, त्यांना हे वाक्य म्हणलं की सर यातनं काय समजलं आणि आम्हाला काय घेऊन जाते, हे दोन वाक्य खरं तर आपल्या मतामध्ये येणं अपेक्षित आहे. आणि सरांनी छान मांडले दोन वाक्य. आपण छान प्रशिक्षणाचा सार सांगता, पण त्यासोबत आमचं स्वतःचं चिंतन काय झालं एक लक्षात घ्या. सॉक्रेटिसचं एक वाक्य आपल्याला माहिती आहे की आपण किंवा मूल कोणतं पण दिलेल्या अनुभवातनं किंवा दिलेल्या एखाद्या व्याख्यानातनं तो शिकत नाही. तो कशातनं शिकतो? त्या व्याख्यानावर, त्या अनुभवावर त्याचं स्वतःचं चिंतन घडतं, बरोबर आहे. मग स्वतःचं चिंतन आपल्याला इथं मांडायचं का बरं? कारण ते स्वतःचं जे काही चिंतन झालेलं आहे ते आपल्याला वर्गात जाऊन त्याप्रमाणे आपल्याला कृती करायची. मग लर्निंग टू लर्न ही संकल्पना मागच्या वेळेस मागच्या वर्षी ट्रेनिंगमध्ये खूप वेळा त्याच्यावर उच्चार झाला. लर्निंग टू लर्न कन्सेप्ट कशी आहे आणि त्यातनं आपल्याला मुलां मुलांना शिकतं कसं करायचंय या दृष्टीनं पण तिथं विचार झाले. झाले का नाही? आता हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. तर मला असं वाटलं होतं की खूप आज निलंग्यातले शिक्षक बोलतात बाबा, पण आता काहीच बोलत नाही. एक लक्षात घ्या, लर्निंग टू लर्न याचा अर्थ आहे शिकायचं कसं कुणी मुलांनी ठरवायचं, आम्ही नाही शिकवायचं. आमच्या वर्गात असं असतंय, त्याला काय शिकवायचं, अध्यापन कोणता घटक शिकवायचं हे आम्ही ठरवतो, बरोबर आहे. तो घटक कसा शिकवायचा आहे हे पण आम्ही शिक्षकच शिकवतो, म्हणजे ठरवतो की अध्यापन पद्धती कोणती असावी ठरवतोय. सर प्लीज, सर प्लीज, अध्यापन पद्धती कोणती असावी हे पण आम्ही ठरवतो, बरोबर आहे. त्या घटकासाठी काय साहित्य वापरायचं हे कोण ठरवतं? आपण. बघा, लर्निंग टू लर्न म्हणतोय आपण आणि पुढे काय म्हणतोय? अध्यापन पद्धती मीच ठरवतो, घटक पण मीच ठरवतो, घटकासाठी लागणारं साहित्य पण मीच ठरवतो, घटकासाठी तंत्रज्ञानातला एखादा कोरोनातला माझा व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ पण प्ले करायचा हे पण कोण ठरवतं? मीच ठरवतो, बरोबर आहे. आणि सगळ्या गोष्टी मी ठरवतो आणि आम्ही आम्ही अपेक्षा काय करतो? मी पस्तीस मिनिटं शिकवलेलं त्या प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि पस्तीस मिनिटांमधले तीस मिनिट एकटंच मी बोलतो. आणि आम्ही सगळ्या गोष्टी असं म्हणतो की शिक्षण हे विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे. आता ती पस्तीस मिनिटांपैकी तीस बत्तीस मिनिटं तुमचा अधिकार असेल तर मग शिक्षण कुणाच्या माध्यमाकडे गेले?
बरोबर आहे. जर तुम्ही अध्यापन पद्धती ठरवित असताल, तुम्हीच घटक कोणता शिकवायचा ठरवत असताल, तुम्हीच सगळ्या गोष्टी ठरवत असताल, तर मग लर्निंग टू लर्न कुणाकडे गेले? लर्निंग टू लर्न नाही, शिकायचं कसं हे त्यानं शिकायचं कसं हे आम्ही ठरवतो. बघा, त्यांना शिकायचं कसं हे आम्ही ठरवतो. एक लक्षात घ्या, जर मुलाला पुढे घेऊन जायचं असेल, या जगाच्या बदलाच्या गतीप्रमाणे त्याला ठेवायचं असेल, त्याच्या शंभर टक्के क्षमतेचा, आता आमच्या क्षमता झाल्या वृद्धी, पण त्याच्या क्षमतेची वृद्धी करायची असेल तर, कारण आमची वृद्धी झाली याचा अर्थ वर्गात काय असतं, त्याच्या क्षमता वृद्धी करणं. आणि म्हणून एन ई पी मधले स्किल आपल्याला सांगितले असतील, फोर सीचा उच्चार झाला वर्गामध्ये, फोर सीचा उच्चार झाला नाही, तुमच्या कोणाच्या ह्याच्यामध्ये आलं नाही म्हणून म्हटलं बरं का, फोर सीचा उच्चार झाला तर क्रिटिकल माइंड डेव्हलप करणं, पुन्हा पुन्हा क्रिएटिव्ह माइंड डेव्हलप करणं, पुन्हा कम्युनिकेशन डेव्हलप करणं आणि पुन्हा कोलॅबरेशन डेव्हलप करणं. एक लक्षात घ्या, एन ई पी सारख्या साडेपाच वर्षामध्ये ज्याचा मसुदा तयार होतो त्या मसुद्यामध्ये आपल्याला त्याचं कम्युनिकेशन डेव्हलप करा, कोलॅबरेशन डेव्हलप करा, असा जर उच्चार होत असताल तर मला असं वाटते की आपल्या अवतीभोवती, आपल्या वर्गामध्ये, आपल्या घरामध्ये यावर चिंतन होण्याची गरज आहे. कम्युनिकेशन, मला आठवा, तुमचं माझं बालपण आठवा, आम्हाला कधी कम्युनिकेशन डेव्हलप करण्याची गरज पडली होती? आमच्या वर्गात कधी गुरुजी असं म्हटले होते की चला रे आता तुम्हाला कम्युनिकेशन डेव्हलप करूया? कुठल्या धोरणात होतं लिहिलेलं? पण ह्या चौतीस वर्षानंतर आलेल्या धोरणामध्ये ज्याचा साडेपाच वर्ष एखादा ड्राफ्ट तयार करायला लागतो, अनेक तज्ज्ञ त्याच्यावर बसतात, अनेक वैचारिक विचार वैचारिक मंडळी त्यावर बसतात, विचार मांडतात आणि त्यामध्ये लिहिल्या जातंय की बाबा मुलांचं कम्युनिकेशन डेव्हलप करा. का बरं? कारण कुठंतरी हा विरोधाभास दिसायला सुरुवात झाली की ज्या मुलांकडे आपण असं म्हणतो की मुलांना मूल केंद्रित शिक्षण पद्धती आहे, तिथेही आपण आता असं म्हटलं की आम्ही शिक्षकाकडे वळतोय, मग कुठेतरी हा विरोधाभास दिसायला सुरुवात झाला. म्हणून कम्युनिकेशन सारखा आणि कोलॅबरेशनचा शब्द सारखा शब्द ह्या फोर सी मध्ये एन ई पी मध्ये मांडून द्यावा लागला. कारण तीस मिनिटापैकी पस्तीस मिनिटापैकी तीस बत्तीस मिनिट जर आम्हीच बोलत असेल तर त्याचं कम्युनिकेशन कधी डेव्हलप होणार आहे? एक सरळ सरळ साधं आहे, एखादी नवीन साडी आम्ही आणा, साडी आणल्याच्या नंतर आमची डायरेक्ट पिको फॉलला साडी जाते का? नाही. शेजारची पाजारची मैत्रीण शाळेतली जे कुणी असतील त्यांना आम्ही सांगतो काल मी साडी घेतली, चल तुला बघायला दाखवते, बग्याचा पदर किती छान आहे, बग्याचा कलर किती सुंदर आहे. अरे एक लक्षात घ्या, आपण चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचे झालो तर आम्हाला कम्युनिकेशन करावंसं वाटतंय, आम्हाला बोलावंसं वाटतंय. कम्युनिकेशन याचा म्हणजे काय असतंय, अभिव्यक्त होतं, आम्हाला बोलावंसं वाटतं, आम्हाला अभिव्यक्त व्हावं वाटतं. मग त्या मुलांचं मुलांना अभिव्यक्त व्हावं वाटेल की नाही? आम्ही अभिव्यक्त व्हायला संधीच देत नाही त्याला, घरात बी देत नाही आम्ही कधी, कारण घरात आमची विभक्त कुटुंब पद्धती आहे, प्रत्येकाकडं चार जण घरामध्ये असतात.
आई नोकरीवर येते, ती तिचं जे काही करायचं ते करते, टी व्ही समोर बसते. वडील येतात, त्यांच्या त्यांच्या बातम्या बघायच्या असतील त्या बघतात. दोन मुलं मोठे झालेले असतात, त्यांच्या हातात आम्हीच दोन मोबाईल दिलेले असतात. ते त्याच्या रूममध्ये जात आहे, ती त्याचं काहीतरी बघत बसलेलं असतं, ही याच्या रूममध्ये जातं, याचा काहीतरी बघत बसलेले असते. आणि संध्याकाळ झाली की त्या रूममधनंच फरमाईश येते, आई माझं ताट जरा रूममध्येच घेऊन ये. कुठे कम्युनिकेशन? म्हणजे ताट रूममध्ये जातं, जेवण रूममध्ये होतं, त्यांनी त्यांचं काम करतात. घरातही कम्युनिकेशनला मुलाला संधी नाहीये, शाळेतही नाहीये. आणि कम्युनिकेशन नसल्यामुळं एक लक्षात घ्या, आपल्या अवतीभोवती, आपल्या शाळेत, आपल्या परिसरात सातवी आठवीच्या मुलांचं आत्महत्येसारख्या गोष्टी घडायला लागल्या. त्याचं कारण आहे की आउटलेट नाहीये, आउटलेटच नाही, नुसतं आउटलेट व्हावं लागेल. आणि म्हणून एन ई पीमध्ये ते मांडून द्यावं लागलं की बाबानो आपल्याला आपण शिक्षक म्हणून तरी आम्ही आमच्या मुलांचं कम्युनिकेशन डेव्हलप करा. आणि कम्युनिकेशनच नाही आहे त्यामुळे कोलॅबरेशनचा प्रश्नच नाही आहे, बरोबर आहे, संवादच नाही ना, त्याच्यामुळे कोलॅ कोलॅबरेशन कुठून येणार आहे? म्हणून एक लक्षात घ्या, जर या एन ई पीच्या अनुषंगानं किंवा एन ई पीत ह्या गोष्टी मांडून दिल्यात, याचा अर्थ असा आहे की आमच्या अध्ययन अध्यापना अध्यापन प्रक्रियेमध्ये, कौटुंबिक आपण थोडंसं बाजूला ठेवू, अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये कुठंतरी गॅप राहतोय, कुठंतरी गॅप राहतोय आणि तो गॅप का राहतोय आणि त्या गॅपवर आम्हाला काम करायचंय. म्हणून एक लक्षात घ्या, इथं शिक्षक क्षमता वृद्धी म्हणतोय, पण शाळेत गेल्याच्या नंतर आम्हाला मुलांचं वृद्धी करायचंय, मुलांच्या क्षमतेचा उद्योग आहे. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये एक शब्द होता, शंभर टक्के मुलांचा शंभर टक्के क्षमतांचा वापर. होता का नाही? होता का नाही वाक्य? मग आपण वर्गामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं का? गायकवाड सर, इम्प्लिमेंटेशन होत नसेल तर आपल्याच ट्रेनिंगला अर्थ नाही. शंभर टक्के मुलांचा.